अरे आतिश, माईक ओके. त्याच्यानंतरची ग्रामपंचायत आहे ती माळवटा आहे. त्याच्यानंतरची ग्रामपंचायत आहे पारडी खुर्द. तुम्हाला दिसतंय रेकॉर्डिंग मध्ये हे गाव दिसतंय? ओके. त्याच्यानंतर आहे कुडाळा. त्याच्यानंतर ग्रामपंचायतीचं नाव आहे पांगरा शिंदे. नंतर आहे दारेफळ, महागाव, परळी, मरसूळ तर्फे सेंदूरसणा, चौंडी तर्फे सेंदूरसणा. तर असे हे टोटल आपले नऊ गावं झालेले आहेत, ग्रामपंचायती झालेल्या आहेत. आणि याच्यापैकी आता दहावी आपल्याला जी आहे ती ग्रामपंचायत सिलेक्ट करायची आहे. याच्याकरता आपण चिठ्ठ्या या बॉक्समध्ये टाकलेल्या आहेत. तर याच्यातून आपल्याला एक ग्रामपंचायत अनुसूचित जाती महिलांसाठी काढायची आहे. सगळ्यांना प्रोसेस दिसतीये? त्या मुलाचं शूटिंग. पारडी खुर्द अनुसूचित जाती महिलांसाठीची ही दहावी ग्रामपंचायत आपली. प्रोसिडिंग मध्ये टोणगावकर साहेब. ठीक. तर अशा पद्धतीने आपलं अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी आरक्षण जे आहे ते आता आपण क्लिअर केलेलं आहे. याच्यानंतर आहे अनुसूचित जमाती या प्रवर्गातील आरक्षण प्रक्रिया. माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी आपल्याला दिलेल्या जागा वाटपाच्या निकषाप्रमाणे अनुसूचित जमातीसाठी एकूण जागा ज्या आहेत त्या आपल्या वसमतसाठीच्या टोटल आहेत चार आणि या चार पैकी ज्या महिलांसाठी आहेत त्या आहेत दोन.
तर आता ज्या ग्रामपंचायती अनुसूचित जमातीसाठी आरक्षित आहेत तर त्या आहेत जवळातर्फे बाबुळगाव, त्यानंतर ढवळगाव, त्यानंतर आंबा आणि चौथी जी आहे ती भेंडेगाव. तर आता याच्यातून आपल्याला अनुसूचित जमाती महिला ज्या आहेत त्या आपल्याला जागा ज्या दोन ज्या आहेत त्या आरक्षित करायच्या आहेत. तर यापूर्वीच आरक्षित ज्या होत्या त्या जवळातर्फे बाबुळगाव आणि ढवळगाव या ज्या दोन ग्रामपंचायती होत्या तर त्या महिलांसाठी ज्या आरक्षित होत्या आणि आता त्याच्यामुळे उरलेल्या दोन ग्रामपंचायती आंबा आणि भेंडेगाव ह्या अनुसूचित जमातीसाठी ज्या आहेत त्या आरक्षित असतील. आलं लक्षात? ओके. अनुसूचित जमातीच्या एकूण चार जागा, त्या चार जागांपैकी आपण काय केलं की दोन जागा ज्या आहेत नियमानुसार ज्या महिलांसाठी राखीव आहेत तर त्या चारपैकी जवळातर्फे बाबुळगाव आणि ढवळगाव ह्या दोन ग्रामपंचायती यापूर्वी महिलांसाठी राखीव होत्या, त्यामुळे उरलेल्या दोन ग्रामपंचायती म्हणजे जसं की आंबा आणि भेंडेगाव ह्या अनुसूचित जमातीसाठी ह्या आरक्षित असणार आहेत. त्याच्यानंतरचा प्रवर्ग जो आहे तो नागरिकांचा मागास प्रवर्ग हा असेल. आता या नागरिकांच्या प्रवर्गासाठी एकूण ज्या जागा ज्या दिलेल्या आहेत आपल्याला त्या बत्तीस आहेत आणि या बत्तीस जागांपैकी सोळा ज्या आहेत त्या महिलांसाठी आहेत. याच्यामध्ये सुद्धा आपण काय करत असतो की चक्रानुक्रमे आपण आपली प्रोसेस जी आहे ती आपण पार पाडत असतो. तर दोन हजार पंचवीस ते तीस याकरिता नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आरक्षण ठरवित असताना आपण एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार, दोन हजार पाच, दोन हजार दहा, दोन हजार पंधरा, दोन हजार वीस या एकूण सहा टप्प्यातील नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी सरपंच पदासाठी आरक्षित काही ग्रामपंचायत ज्या आहेत त्या दोन वेळा आरक्षित झालेल्या आहेत नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी, तर त्या अशा ग्रामपंचायती वगळून तसेच सन दोन हजार पंचवीस ते तीस मध्ये अनुसूचित जाती सरपंच आरक्षित असलेल्या एकोणीस ग्रामपंचायती व अनुसूचित जमातीसाठी सरपंच पदासाठी आरक्षित असलेल्या चार ग्रामपंचायती वगळून उर्वरित केवळ एक वेळा आरक्षित असलेल्या ग्रामपंचायती ह्या क्रमशः एकोणीसशे पंच्याण्णव, दोन हजार, दोन हजार पाच, दोन हजार दहा, दोन हजार पंधरा आणि दोन हजार वीस मधून अशा एक्केचाळीस ग्रामपंचायती सन दोन हजार पंचवीस तीस आरक्षणासाठी उपलब्ध होत आहेत. त्यापैकी चक्रानुक्रमे सन दोन हजार ते दोन हजार पाच मधील एक ग्रामपंचायत, आणि दोन हजार पाच ते दोन हजार दहा मधील अठरा ग्रामपंचायती अशा एकोणीस ग्रामपंचायती ज्या आहेत त्या आपल्याला उपलब्ध होत आहेत. तर त्या कोणत्या आहेत? एक नंबरला आहे भोगाव, दोनला आहे पांगरासती, तीनला आहे आहे कुरुंदा, सहावी ग्रामपंचायती आहे हयातनगर, सातवी बोरीपगाव, आठवी दगडपिंपरी, नववी सुकळी, दहावी लहान, अकरावी मरलापूर, बारावी पिंपळा चौरे, तेरावी लोळेश्वर, चौदावी हापसापूर, पंधरावी रेणकापूर, सोळावी थोरावा, सतरावी आरळ, अठरावी पारडी बुद्रुक आणि एकोणीसावी हट्टा. ते फॅनचं जरा इकडे हे कर, खूप गरमी व्हायला लागली. नागरिकांचा मागास प्रवर्गाकरता एकूण आहेत त्या बत्तीस जागा आहेत आणि वरील प्रमाणे ज्या एकोणीस निश्चित झाल्यानंतर उर्वरित ज्या तेरा जागा आवश्यक असल्याने ग्रामपंचायतीसाठी दोन हजार दहा पंधरा या कालावधीच्या एकोणीस ग्रामपंचायती ज्या खालीलप्रमाणे आहेत त्यापैकी तेरा ग्रामपंचायती ज्या आहेत आपण चिठ्ठीद्वारे निवडण्यात करण्यात येणार आहे. चिठ्ठ्या हो, परत पुन्हा सांगायची गरज आहे का आता ही? ह्या खालील आहेत. ओके. ज्या आपण चिठ्ठीद्वारे निवडण्यात आलेल्या आहेत एकोणीस ग्रामपंचायती आहेत तर त्या अशा आहेत: बोरगाव खुर्द, दोन नंबरची वाखारी, तीन नंबरची सोन्नातर्फे हट्टा, चार नंबरची कळंबी काणोसा, सहावी महमदपूरवाडी, सातवी गुंजतर्फे आठवी नववी राजवाडी, दहावी पिंपळगाव कुटे, अकरावी विरेगाव, बारावी अकोली, तेरावी लिंगी, चौदावी लोण बुद्रुक, पंधरावी बोराळा, सोळावी पिंपराळा, सतरावी मुडी, अठरावी पुयणी खुर्द, एकोणीसावी डोनवाडा. तर ह्या एकोणीस ग्रामपंचायती ज्या आहेत तर त्यापैकी आपल्याला काय करायचे आहे, तेरा ग्रामपंचायती ज्या आहेत त्या आपल्याला चिठ्ठीद्वारे काढायच्या आहेत. हम्म दा हो बोला बोला या तिथे तिथे नका हे करू, पाय खाली ते हे झाले, इकडून या इकडून या इकडून या, ते चांगलं नाहीये. हा हा हो,
महिला आरक्षण
दोन हजार दहाला महिला आरक्षण होतं, एस सी नागरिकांचा मागास प्रवर्ग आहे, ओपनसाठी खुल्या.
दोन हजार पंधराला पण महिला आरक्षण झालं. नाही नाही, महिला आरक्षण ओपन ओपन हट्टा.
कोणतं गाव म्हटले? हट्टा.
हं.
आता मी हट्टा नाही ना वाचलं याच्यामध्ये, वाचलं का? नामाप्रसाठी आहे ना हे.
हो, आता ते ते आता आता पण एकदा ओपनला निघाल नाही ना पुरुष.
ऐका ना, सगळी प्रोसेस होऊ द्या आणि त्याच्यानंतर आपण तुमच्या शंका असतील तर त्या आपण घेऊ. हा
म्हणजे मागच्या वेळेस बी असंच झालं, त्यावेळेस आम्ही पंधराला ऑब्जेक्शन घेतलं, तर ते म्हणजे आता झालं मागच्या ओपन
हा नाही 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 जी प्रोसेस ज्या संदर्भाने तुम्हाला वाटतंय की बाबा याच्यामध्ये मागच्या वेळेला आमच्याकडे याच प्रवर्गात होतं आणि
नाही, या प्रवर्गासाठी नव्हतं, ओपन पुरुष झालंच नाही पंच्याण्णव पासून.
नागरिकांच्या माग ओपन पुरुष होत झालं नाहीये.
आणि दोनदा ओपन महिला असं काहीतरी विचित्र गोष्ट होईल होती.
सगळ्यात महत्वाचं एक लक्षात घ्या की नाही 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 सांगते तुम्हाला एक गोष्ट आहे की सगळ्यात महत्वाचं आपल्याला अनुसूचित जाती हा प्रवर्ग कन्सिडर फर्स्टला करतो आपण, पहिल्यांदा करतो, त्याच्यानंतर अनुसूचित जमाती करतो आणि थर्ड जो आहे तो नागरिकांचा मागास प्रवर्ग याच्यासाठी करतो. या तीन प्रवर्गाचा विचार केल्यानंतर आपण खुल्याचा विचार करतो असतो आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण चिठ्ठीद्वारे आणि सगळ्यात महत्वाचं की लोकसंख्येच्या उतरत्या क्रमाने क्रायटेरिया जो दिलेला आहे त्याच्याप्रमाणे करत असतो.
त्यावेळेस आम्हाला बोलून गेलं पंधरा पंधरा नंतर निघालं म्हणजे तर मग त्याच्या अगोदर ओपन महिला होती, नंतर ती पंधरा पंधराला पण ओपन महिला.
अच्छा, आपण महिलाचं मी काढलंच नाही ना आता.
महिला आरक्षण आहे.
हा नाही ना, चाल. आता या एकोणीस चिठ्ठ्या आता आपल्याला करायच्या आहेत. पहिली आहे बोरगाव खुर्द, काढली. ही बोरगाव खुर्दची चिठ्ठी आहे, ग्रामपंचायत आहे. दुसरी वाखारी आहे. चिठ्ठ्या नको करू, वन बाय वन कर कर छोटी. त्याच्यानंतर आहे सोन्नातर्फे हट्टा. त्याच्यानंतर आहे कळंबा, काणोसा, महम्मदपूरवाडी, गुंजतर्फे आसेगाव, म्हातारगाव. त्यांचं नाही हे सगळं हे गाव ग्रामपंचायत. राजवाडी, पिंपळगाव कुटे, विरेगाव, अकोली, लिंगी, लोण बुद्रुक, बोराळा, पिंपराळा, मुडी, पुयणी खुर्द, डोन डोनवाडा. ओके, अनाऊन्स करते. बाळ तू पण हलव आणि मग घे तुला कसं घ्यायचं तसं. गुंजतर्फे आसेगाव उनके पास दे दो. बाळ इकडे तेरा काढायच्या. नाही नाही, एकेकालाच राहू दे, त्याला नंबर द्या. पाठीमागे बॅक. महम्मदपूरवाडी, दुसरीकडे बाळा. म्हातारगाव, मागे तीन नंबर टाका. पिंपळगाव कुठे, पाचवी नदी. सोन्नातर्फे हट्टा, पाचवी ग्रामपंचायत. काणोसा, सहावी ग्राम. लोण बुद्रुक, सातवी ग्रामपंचायत. कळंबा ग्रामपंचायत. बोराळा, नववी ग्रामपंचायत. वाखारी ग्रामपंचायत. डोनवाडा, अकरावी ग्रामपंचायत.
बोरगाव खुर्द बारावी ग्रामपंचायत. आणि आता ही शेवटची आहे
ए फोटो.
पुयणी खुर्द. दिसले? ओके. तर आता ज्या आहेत ज्या आपण एकोणीस पैकी ऍडिशनल तेरा ग्रामपंचायती ज्या चिठ्ठीद्वारे काढलेल्या आहेत, तर त्या पुन्हा एकदा मी सगळ्यांना रिपीट करते. पाटील रिपीट करू द्या मला एकदा सिक्वेन्स. गुंज तर्फे आसेगाव, महमदपूरवाडी दुसरी ग्रामपंचायत महमदपूरवाडी, तिसरी म्हातारगाव, चौथी आहे पिंपळगाव कुटे, पाचवी आहे सोन्नातर्फे हट्टा, सहावी आहे काणोसा, सातवी आहे लोण बुद्रुक, आठवी आहे कळंबा, ते नऊ नववी नऊ नववी आहे वाखारी, दहावी आहे बोराळा, अकरावी आहे डोणवाडा, बारावी आहे बोरगाव खुर्द आणि तेरावी आहे पुयणी खुर्द. तर अशा पद्धतीने नमाप्रच्या आपल्या टोटल बत्तीस ज्या जागा होत्या तर त्या बत्तीस ग्रामपंचायती आता आपण ज्या आहेत त्या या आरक्षणासाठी राखीव केलेल्या आहेत. आता या एकोणीस ग्रामपंचायती मधून चिठ्ठ्या टाकून आपण सोडत पद्धतीने ज्या तेरा चिठ्ठ्या आपण ज्या हस्तगत गेल्या त्यांची मी आपणास नावं देखील या ठिकाणी सांगितलेली आहेत. आता आपल्याला नागरिकांच्या मागास प्रवर्गाच्या महिला पदाचं जे आरक्षण आहे तर ते आरक्षण जे आहे ते आता आपण काढणार आहोत. तर या महिलांसाठी ज्या जागा आहेत त्या एकूण आहेत आपल्या तालुक्यासाठी सोळा जागा आपल्या मिळालेल्या आहेत. या सोळा जागेंचं आरक्षण जे आहे तर ते आता आपण काढणार आहोत. काही अडचण आहे का पाटील? एक दोन मिनिटं थांबा.
हा, थांबा तिथे थांबा, दहा पंधरा मिनिटं थांबा यालो.
सर काय सर
हो करा, पंधरा वीस मिनिटं थांबा यालो.
महिलांचं ना? हो हो, मग त्या मला डिक्लेअर कराव्या लागतील, त्या सांगायच्यात दोन हजार वीस ला.
आता महिला ज्या आपण करतो आहोत, सोळा महिलांसाठी जागा ज्या आहेत तर त्या मागच्या वेळेला दोन हजार वीसच्या ग्रामपंचायतीच्या वेळेला ज्या महिला होत्या त्या ठिकाणी आता ऑटोमॅटिकली काय होईल,
महिला.
नागरिकांचा मागास प्रवर्ग या
हो तो काय काय करावं उगाच घ्या.
एक फूट काढ बाजूला, एक फूट काढ बाजूला.
एकच फोटो फक्त लागत आहे, एकच लागते ना भाऊ फोटो. हा बसायला या ना.
याचा काय आहे की मागच्या वेळेला जिथं नागरिकांचा मागास प्रवर्ग असं आरक्षण होतं तिथं आता काय होणार आहे की महिलांसाठी ज्या ग्रामपंचायती आहेत तर त्या आरक्षित राहतील. तर त्याच्यामध्ये महिलांसाठी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांसाठी पहिली ग्रामपंचायत जी आहे ती बोगाव असेल, दुसरी असेल ती असेल ती कुरुंदा असेल, तिसरी आहे ती भोरीप गाव आहे, त्याच्यानंतर चौथी आहे लहान, पाचवी आहे पिंपळा चौरे, सहावी आहे आरळ, सातवी आहे पारडी बुद्रुक, आठवी आहे हट्टा, नववी आहे बोरगाव खुर्द, दहावी आहे वाखारी, अकरावी आहे सोन्नातर्फे हट्टा, बारावी आहे कळंबा, तेरावी आहे म्हातारगाव,
सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण महिला कसं ओबीसी साठी त्याला सांगा जा तिकडे हरप म्हणा तू तिकडं साहेब म्हणा पुढं तिकडे
चौदावी आहे लोण बुद्रुक, पंधरावी आहे बोराळा
एक
आणि सोळावी आहे ती पिंपराळा. तर ह्या एकोणीस पैकी ज्या एकोणीस नाही सॉरी बत्तीस पैकी सोळा ज्या आहेत तर त्या आता आपण जागा ज्या आहेत तर त्या नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिलांसाठीच्या आपण केलेल्या आहेत.
सोळा
परत रिपीट करण्याची आवश्यकता आहे का महिलांसाठीचे? रिपीट करू का? नाही, मला त्या महिलांचं परत तुमच्याकडेच कागद येतो, एकदा द्या. सर
तुम्ही सोडणार आहे.
त्या दोघायला इकडे या कोणत्या म्हणा. हा तिकडच बसा, त्या कोणत्यातच बसा म्हणा. अरे आमचं सेटअप.
हो साहेब, मग एसी चालू करा म्हणा.
एसी नाही बंद आहे का?
हो, किती वेळच आम्ही चार वेळेस म्हणाले, ते बसलेले दिसाले तिथं वरी माणूस.
आशिष, अरे एसी का बंद केला?
चालूच नाही म्हणाले आता. आता थोडं गार लागलं होतं बा.
चालू करा ना.
हा हा हा
हा? अहो, हवाच नाही इकडे आली. नाही तर किती वेळचे द्यायला सांगाल, ते तिथंच बसून राहिले रे. खाली नुसता गरमीनं मराठी लोक.
डॉक्टर साहेब आणखी
हा.
मॅडम, अगोदर एसी चालू करायला लावा द्यायला. लय गरमी व्हायला, लय गरमी व्हायली खाली.
आशिष कुठे
हो
का बरं बघून ये आशिष कुठे आहे, त्याला म्हणवते एसी चालू कर.
हो
हे कोण आहे वरती?
हो जाते, एसी चालू करा.
अरे किती वेळा सांगायचं तुम्हाला? ए मागे बसलेले कोण आणि जा त्याला सांगा.
ते नाना धरून कुठं गेला?
हा लयच गरमी मारे.
अगोदर महिला होती ना, अगोदर महिला होती, मग आता पुरुष.
मलाच यावं लागतंय. ते काय करायचं तुम्ही कधी हे हे- हे लय मधात यायले.
एकदा रिपीट करते. आपल्याला नागरिकांच्या नागरिकांचा मागास प्रवर्ग याच्यासाठी ज्या महिला सोळा ज्या आपल्या जागा असणार आहेत तर त्या आरक्षित असणाऱ्या ग्रामपंचायती याप्रमाणे आहेत. भोगाव एक आहे, कुरुंदा दोन, बोरीपगाव तीन, लहान चार, पिंपळा चौरे पाच, आरळ सहा, पारडी बुद्रुक सात, हट्टा आठ, बोरगाव खुर्द नऊ, वाकारी दहा, सोन्नातर्फे हट्टा अकरा, कळंबा बारा, म्हातारगाव तेरा, पिंपळगाव कुटे चौदा, बिरेगाव अकोली, त्याच्यानंतर लोण बुद्रुक आणि बोराळा एवढे सोळा आपल्या ज्या आहेत तर त्या नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिलांसाठी आरक्षित असणाऱ्या जागा आहेत. आणि आता आपला ज्या आहेत ग्रामपंचायती ज्या खुल्या प्रवर्गासाठी सिक्स्टी फोर जागा आहेत, पैकी बत्तीस ज्या असतील तर त्या महिलांसाठी आहेत. अशा पद्धतीने ही जी सरपंच पदाची आरक्षण सोडत जी आहे ती इथे संपन्न झालेली आहे. धन्यवाद. ओपन पंच एकच मिनिट, फक्त एक मिनिट.
संपली.
आता फक्त ओपन महिलांसाठीचा एक विषय आहे तो आपण एकदा सर ज्या चौसष्ट जागा ओपनच्या होत्या त्याच्यापैकी महिला ज्या आहेत सर्वसाधारण तर त्या बत्तीस जागा आहेत.
इकडे इकडे
काढून द्या मला.
संपलं कसं काय म्हणतात मॅडम?
दोन मिनिटं प्लीज जरा शांत राहा. एसी चालू झाला का?
नाही हो, नाही चाला.
आतिश कुठे गायब झालाय? आ
कार्यक्रमच संपत आला आता, जाऊ द्या, करा चालू.
जाऊ द्या.
काय शेवटच केला आता तुम्ही.
व्होल्टेज कमी आहे का? ते कुठे गेले मग एमएससीबी चे लोक?
हो, मग यायला सकाळी दहा वाजल्यापासून माहित आहे.
व्होल्टेज कमी असल्यामुळे एसीचा जांभूतकर थोडा प्रॉब्लेम आहे, सहन करून घ्या आता.
आता संपतच आलं मॅडम, आता काय करता?
हा हो, मला बत्तीस द्या ना, त्या कोणत्या जागा आहेत त्या ते काढलं नाही आपण ह्याच्यामध्ये. चौसष्ट पैकी बत्तीस महिला ज्या यापूर्वी. येस, एकदा वाचून लॅपटॉप बाजूला. तर आता आपल्याला खुला प्रवर्ग जो राहिला त्याच्यामध्ये महिला बत्तीस ज्या होत्या तर त्या माझ्याकडून अनाऊन्स करण्यास राहिल्या होत्या, तर त्या मी एकदा अनाऊन्स करते. नाही, खुर्ची राहू द्या. तर आपल्याकडे पहिली ग्राम जी आहे तर ती आहे हिवरा खुर्द. खुला प्रवर्गामधल्या बत्तीस महिला ज्या आहेत तर त्या खुल्या प्रवर्गातल्या ग्रामपंचायती मी आता इथं आपणास सांगतेय. तर आहे बळेगाव, चौदावी आहे पिंपराळा, पंधरावी आहे पांगरातर्फे धामणगाव, सोळावी आहे नहार, सतरावी आहे दाबडी, अठरावी आहे डिग्रस खुर्द, सॉरी सतरावी आहे डिग्रस खुर्द, अठरावी आहे टेंभुर्णी, एकोणीसावी आहे टाकळगाव, विसावी आहे जवळा बुद्रुक, एकविसावी चिखली, तेविसावी गुंडा, चोवीसावी खापरखेडा, त्याच्यानंतर खांडेगाव, कोर्टा, कोणाता, कोठारी, काकबन, कनेरगाव, एकरुपा एकरुका, इंजनगाव आणि बत्तीसावी जी आहे ती अकोली. तर अशा पद्धतीने महिला, सर्वसाधारण महिला यांच्यासाठीच्या या बत्तीस ग्रामपंचायती आहेत आणि या बत्तीस ग्रामपंचायती आपल्याला सर्वांना मी एकदा सांगितलेल्या आहेत. पुन्हा सांगायची आवश्यकता? एकदा सांगू? काय झालं? <laughs> पुन्हा एकदा मी सांगते. एक नंबरला हिवरा खुर्द, दोन नंबरला सिंगी, तीन नंबरला विरेगाव, चार नंबरला वाईतर्फे धामणगाव, पाच नंबरला रोडगाव, सहा नंबरला रेहुळगाव, सात नंबरला रुंजतर्फे आसेगाव, आठ नंबरला राजापूर, नऊ नंबरला राजवाडी, दहा नंबरला मुरुंगा मुरुंबा बुद्रुक, अकरा नंबरला बोरी सावंत, तेरा नंबरला बळेगाव, नंबर तुमचे तेरा नंबरला अं, पिंपराळा, सॉरी पिंपराळा, त्याच्यानंतर चौदा नंबरला पांगरातर्फे धामणगाव, पंधरा नंबरला नाहात, सोळा नंबरला दाबडी, सतरा नंबरला डिग्रस खुर्द, अठराला टेंभुर्णी, एकोणीसला टाकळगाव, वीसला जवळा बुद्रुक, एकवीसला चिखली, बावीसला गुंडा, खापरखेडा, मी आता हे संख्या नाही म्हणत, खांडेगाव, कोर्टा, कोणाथा, कोठारी, कागबन, कनेरगाव, एकरुका, इंजनगाव आणि शेवटची जी आहे ती अकोली बत्तीसावी. सिरियल नंबर देऊन टाका, सिरियल देऊन टाका बत्तीसावी. तर खुल्या प्रवर्गातल्या बत्तीस ग्रामपंचायती महिलासाठीच्या त्या मी तुम्हाला आपल्याला डिक्लेअर करून सांगितलेल्या आहेत. इथे आपल्याला चिठ्ठ्यांची आवश्यकता न, कारण ज्या ठिकाणी पुरुष होते किंवा सर्वसाधारण जिथं आपण म्हणतो सॉरी सर्वसाधारण, तर तिथे आपल्याला आपण काय करतो, महिलांसाठी त्या जागा आता आपण राखीव ठेवत असतो. सर आपल्याला काही सांगायचंय का त्याच्यामध्ये? हा का <laughs> पहिले ओपन पुरुष सांगू का आता? ठीक आहे. सर्वसाधारण आपण त्याला म्हणतो, ओपन पुरुष नाही म्हणत, कारण त्या ठिकाणी महिला सुद्धा. येस, चला तर पहिली आहे सेलू, दुसरी आहे कुरुंदवाडी, तिसरी आहे लिंगी, चौथी आहे रांजुणा, पाचवी आहे मुडी, सहावी आहे पळशी, सातवी आहे धानोरातर्फे आरळ, आठवी आहे खांबाळा, नववी आहे सोमटाणा, दहावी आहे सारोळा, अकरावी आहे सातेफळ तर्फे आरळ, बारावी आहे वापटी, सतरावी आहे जुनुना, अठरावी आहे गिरगाव, एकोणीसला आहे खुदनापूर, विसावी आहे करंजाळा, एकविसावी आहे.